साहित्यकल्पमध्ये आपलं स्वागत आहे. घेऊन आली आहे Unconditional Love, प्रेमाची नवी सुरुवात या कथेचा पुढचा भाग. पुढचा भाग सुरू करण्याआधी प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि आधीचे पार्ट ऐकले असल्याची खात्री करून घ्या. चला सुरुवात करतीये Unconditional Love, प्रेमाची नवी सुरुवात भाग एक्केचाळीस. इकडं ठरल्याप्रमाणे पुण्यात आर्यश कबीरला भेटायला आलेला. तो त्याचा असिस्टंट विकी आणि त्याचा आत्ताचा बॉडीगार्ड सोबत नेहमीप्रमाणे दोघेच आत आले. आलात मिस्टर आर्यश, काय चाललंय काय नेमकं तुझं? इथं माझ्यासमोर मी सांगतोय त्याला होला हो करत असतोस आणि तिथं कंपनीत काही वेगळं चालू आहे नाही का? माझं माझं काय चाललंय? काय म्हणायचंय नेमकं तुम्हाला? मला खरं खरं सांगायचं, माझ्यासोबत डबल गेम तर खेळत नाहीयेस ना? अहो नाही, असं काहीच केलं नाहीये मी. मग ठरल्याप्रमाणे वेंडॉर बदलले तर त्या सर्वांकडून माल उचलला का गेला नाहीये? काहींकडून उचलला गेलाय, काहींकडून उचलला गेला नाहीये. जसं आधी होतं तसं चालू आहे कंपनी, तसं का? आता मला काय माहीत, मी तर सगळं तुम्ही सांगताय तसंच करतोय. डील तर त्यांच्यासोबत झालं होतं, इव्हन ट्रान्सपोर्ट सुद्धा अरेंज केले होते मी, बट हे असं झालंय हाव? आर्यश विचारात हरवत म्हणाला. वा, हे ही माहीत नाहीये वाटतं तुला. Very good. अरे तुला कळतंय का की नवीन वेंडोर का मी सजेस्ट केलेत? कारण त्यांचं उत्पादन जुन्या वेंडोरपेक्षा जास्त आहे आणि त्यांच्याकडून आपल्याला फायदा जास्त आहे, कारण कमी किमतीत जास्त माल ते आपल्याला द्यायला तयार आहेत. फायदा मिळवायचा असेल तर क्वांटिटी is important. पण नेमकं त्याच वेंडोर्सना वगळलं गेलंय, किती नाराज झाले ते माहितीये? ओ असं असेल तर I think काहीतरी गडबड आहे, आपण थोडं थांबायला हवं. मला वाटतं डॅड नाही तर क्षितिज ब्रोला संशय तर आला नसेल. तो क्षितिज आता इथं आहे का पाहायला? काहीही बरळू नकोस. आणि कार्तिक आता तुझ्याकडे सोपून रिलॅक्स झालाय. मला वाटतं तुझंच कामामध्ये नीट लक्ष नाहीये.
एक मिनिट, प्रत्येक गोष्टीचं खापर माझ्यावर का फोडताय तुम्ही? हे सगळं तुमच्यामुळं झालंय. काय गरज होती लगेच माझा बॉडीगार्ड बदलायची आणि ऑफिसमधला स्टाफही बदलायची? तुमच्या अशा घाईमुळे एक दिवस तुम्ही स्वतःही रस्त्यावर याल आणि मलाही रस्त्यावर आणाल. ए, माइंड your language. तू माझ्याशी, कबीर केळकरशी बोलतो आहेस, दीड दमडीच्या मुला. लक्षात ठेव, तू आता जे काही ऐश्वर भोगतोयस ना ते माझ्यामुळे. आत्ता ठरवलं ना तर तुझा गेम करू शकतो, कळलं? आता राहिला प्रश्न माझा, तर निदान मी तुझ्यासारखा रस्त्यावर तर येणार नाहीये. <laughs> कबीर मोठ्याने हसला तसं बाकीचेही फिदी फिदी हसले. आर्यशला आताही खूप वाईट वाटलं की आपण नको त्याची साथ देतोय, पण बॉन्डवर केलेल्या सहीने तो चांगलाच अडकलेला. अगदी ठरवलं तरीही त्याला त्यातून बाहेर पडणं अवघड होतं. तो आपला होत असलेला अपमान गपगुमाने गिळत होता. म्हणतात ना, गरज लागली की गाढवाचेही पाय धरावे लागतात, म्हणून या मूर्खाचे पाय धरावे लागलेत मला. गेले बावीस तेवीस वर्ष या वेळेची वाट पाहिलीये मी, आणि अजूनही तेच होतंय. पण विचार केला हा तरी शहाणा असेल. आता हे असह्य होतंय मला. मी तुला शेवटचं सांगतोय आर्यश, माझ्याशी दगा केलास तर तुझ्यासाठी फार वाईट होईल. मी काहीही केलेलं नाहीये आणि एवढाही विश्वास नाहीये माझ्यावर तर तुम्ही सरळ सरळ दुसरा माणूस बघू शकता. तुम्हाला जमत नसेल तर मी सांगतो डॅडना जाऊन की काय सत्य आहे. ए ए ए माझं डोकं खाऊ नकोस आता, इथं संपवून टाकेन तुला. कबीर हातपाय चालत नसतानाही उठून आर्यशवर धावला तसं त्याच्याच काही लोकांनी त्याला पकडलं. मग मला वाटेल तसं बोलायचं नाही. एक तर मला विनाकारण अडकवलंय. मला काहीही इंटरेस्ट नाहीये ही अशी उधारीची जिंदगी जगण्यात. मिस्टर आर्यश, तुम्ही खरंच काही केलं नाहीये ना? उलट गेम तर नाही ना खेळत आहात? त्याच्यासोबत असलेल्या त्याच्या हाताखालच्या व्यक्तीने विचारलं. काश असं करू शकत असतो तर बरं झालं असतं, पण नाही ना करू शकत आहे. निदान हे आयुष्य तर असं नसतंच जगावं लागलं यांच्या सांगण्यानुसार. मग आता पहिलं सगळ्या गोष्टी चेक करायच्या ऑफिसमध्ये जाऊन. सगळं ठरलंय तसं का होत नाहीये मिस्टर विकी? हे तुमचं सुद्धा काम आहे.
हो सर, मी सगळं माझ्या परीने चेक केलंय. इव्हन तुम्ही सांगितलं त्याच वेंडर सोबत काम सुद्धा सुरू केलेलं, त्याच लोकांसोबत डील होतंय, त्यांच्यासोबत तुम्ही ठरवून दिलंय, तरीही असं का होतंय खरंच आयडिया नाहीये. हम्म, आता बसला विश्वास. त्यापेक्षा माझं ऐका, काहीही करू नका, थोडे दिवस शांत राहा. हे सगळं शांत होऊ द्या. मला असं वाटतंय कोणाला तरी नक्कीच शंका आलीय आणि जर असं झालं असेल तर तुम्ही बेकार फसलाय एवढं लक्षात घ्या. आर्यशला हे सगळं सांगतानाही असं झालं असेल तर या विचाराने खुशी वाटत होती. का मग तू नाही फसलायस का यात आमच्यासोबत? त्याच त्यातूनही गालात स्माईल करणं पाहून कबीरने प्रश्न केला. ऑफकोर्स मी सुद्धा फसलोय आणि हे सगळं तुमच्यामुळे झालंय. What ever, कुछ पाने के लिए कुछ खोना ही पडता है. पुढच्या महिन्यात I want result, that's it, Kabir म्हणाला आणि आर्य सरळ तिथून बाहेर पडला. त्याच्या मागोमाग विकी बाहेर पडत होता तेव्हा विकीला कबीरने त्याच्यावर आणखी कडक लक्ष द्यायला खुणावलेलं. आर्यशला खरं तर कंटाळा आलेला या सगळ्याचा. धीरजला त्याने दिलेला जाणीवपूर्वक एक क्लू की त्याला मदतीची गरज आहे हे क्षितिजला कळावं हे त्याची फार इच्छा होती, पण ते त्याला कळलं होतं का नव्हतं त्याला काहीच कळलं नव्हतं. पण आता आर्यशला कबीरकडून ही नवीन गोष्ट कळाली होती की ज्या वेंडोर सोबत डील झालंय त्यांचा माल उचललाच गेला नाहीये, तर शक्यता होती की क्षितिजला धीरजकडून कळलं असल्याची. तसं झालं असेल तर बरं होईल अशी वेडी आशा आर्यशला वाटत होती. क्षितिज आणि विल्यम आता पुण्याच्या जवळ पोहोचले होते. आता जेवणाची वेळ झालेली. दुपारचा एक वाजत होता. एका ठिकाणी चांगलं हॉटेल पाहून जेवायला ते दोघंही हॉटेलमध्ये आले. दोघांनी जेवणाची ऑर्डर दिली आणि जेवणाची वाट पाहू लागले होते. तेवढ्यात हॉटेलचा मालक त्याच्या बॉडीगार्ड सोबत आत शिरला. नेमकं क्षितिजचं लक्ष गेलं तर नेमका धीरज त्याचा पहिला बॉडीगार्ड त्याला दिसला. एक मिनिट विल्यम, तो धीरज आहे ना? हो sir, I think I think so, मलाही तसंच वाटतंय. मी आलोच त्याला भेटून, तू इथंच थांब. हे धीरज, धीरज, क्षितिज आवाज देत त्याच्याकडे आला. Oh my God, Kshitij sir. तो क्षितिजला पाहून तोंडातच पुटपुटला.
अ कोण आहेत ते? तू ओळखतोस? त्याच्या सध्याच्या बॉसने विचारलं. हो, ते माझे पहिले सर आहेत, त्यांच्यासाठी आधी काम करत होतो. धीरज, धीरज फोन का लागत नव्हता तुझा? This is not done यार, आपण एकत्र काम केलंय, मला कळायला तर हवं का सोडलास जॉब, काय झालंय नेमकं? सर, मी तो नंबर बदललाय, मी थोडं बोलून घेऊ का सरांशी? धीरजने त्याच्या हॉटेल मालकाची परमिशन घेतली. Okay, you carry on. त्यांनी परवानगी देताच तो क्षितिजकडे आला. मग क्षितिजने त्याला बाजूला नेलं. धीरज, you won't believe, जरी आर्यशने तुला काढलंय तरी मला किती गिल्टी वाटलेलं. खरंच सॉरी, मी त्याच्या वतीने सॉरी बोलतोय हवं तर. सर प्लीज तुम्ही सॉरी नका म्हणू सारखं. यात तुमच्या आणि कार्तिक सरांचीही काहीही चूक नाहीये. जस्ट मला एवढं जाणून घ्यायचंय धीरज, आर्यश म्हणाला तू जॉब सोडला आणि तू मला म्हणाला होतास की त्याने तुला जॉबवरून काढलंय. इथेच मला काहीतरी गफलत वाटत होती. आता सांगशील का, तेव्हा काही वेगळं जाणवलं का तुला आर्यशच्या वागण्या बोलण्यात? हो सर, म्हणजे मला काढलं त्याच्या आदल्या दिवशी आम्ही एका मीटिंगला गेलो होतो. कसली मीटिंग होती मला माहीत नाही, कुठल्या तरी मोठ्या माणसाला भेटायला गेलो होतो एवढंच मला माहीत होतं. पण ॲज अ बॉडीगार्ड म्हणून ते मला नेहमी सोबत ठेवायचे, पण त्या दिवशी त्यांनी मला आतच नेलं नाही, फक्त असिस्टंट विकीला घेऊन गेले. मला वाईट वाटलेलं खरं तर, पण मी विचार केला त्यांच्या कामाचा काहीतरी भाग असेल. सहसा असं कधी झालं नव्हतं, सो मला ते थोडंसं वियर्ड वाटलं. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी डायरेक्ट मला बोलावलं आणि माझ्या हातात पैशांचा गठ्ठा दिला आणि म्हणाले, तू दुसरीकडे काम बघ, तुझी गरज नाहीये. काय? पण तुझी सॅलरी तर आपण ऑनलाईन करतो, तरीही त्याने कॅश दिली. हो ना, मी हेच विचारलेलं की ही कॅश का देताय, तर मला म्हणाले सांगितलं तेवढं कर, जा आता तू, तुझं इथलं काम झालंय. ते असं कधीच बोलले नव्हते सर. तुम्ही तिथून निघून गेलात आणि तिथं सगळंच बदललंय असं वाटलं मला. तो मोबाईल नंबर ही तुम्हीच दिला होता मला, मग मी तोही बदलला. तो खाली पाहत म्हणाला, सॉरी धीरज, पण I think ह्या सगळ्यामागे काहीतरी फार मोठी गडबड आहे. असो, all the best for your future. आणि हो, तुझा नंबर मला मिळेल का प्लीज? कधीही गरज लागली तर कॉल करू शकतो ना मी? ओ हो शुअर सर, असं का विचारताय? हो, कारण आता माझ्यासोबत काम नाही करत आहेस ना तू. असो, आणि हो, पुन्हा कधी तुला माझ्यासोबत काम करायला बोलावलं तर येशील?
Of course sir, it's my pleasure. Then I think मला लवकरच गरज लागेल, कळलं? ओके सर, चल बाय. आणि हो, अधूनमधून करत जा फोन. हो सर, बाय. क्षितिजने त्याचा नंबर मिळवला होता आणि त्याला भेटून टेबलवर आला. तोपर्यंत जेवणही सर्व झालेलं. पण आता जेवताना मात्र क्षितिजच्या मनात तेच चालू होतं. त्याला मात्र आता ऑफिसमध्ये कसं कसं सगळं घडत गेलंय याचा काही प्रमाणात अंदाज येऊ लागलेला. म्हणजे आधी हा प्लॅन झाला असणार. पहिलं मला तिथून गावी पाठवलं गेलेलं, म्हणजे तिथं माझा वावर कमी होईल. मला हटवलं आणि आर्यशवर आला आणि त्याच्या हातात अधिकार आले की आर्यशने फक्त धीरजलाच नाही तर ऑफिसमधल्या बऱ्याच जणांना तिथून काढलेलं आणि नवीन चेहरे घेतलेले. आर्यशने हे जे केले त्यामागे बराच मोठा हेतू आहे हे स्पष्ट होत होतं. पण असं तो करतोय हे त्याच्यासाठी खूप त्रासदायक होत होतं. आणि हळूहळू आता तो त्याच्याही मनातून उतरू लागलेला. यावेळी गेल्यावर डॅड सोबत या संदर्भात बोलायचं असं त्याचं ठरलेलं, कारण ते त्यांच्या कानावर घालणं आता त्याला महत्वाचं वाटत होतं. सर, काय झालं? काय म्हणाला धीरज? एवढा वेळ शांत झालेल्या क्षितिजला पाहून विल्यमनं प्रश्न केला. अम काही नाही रे, काहीतरी खूप मोठी गडबड चालू आहे तिथं ऑफिसमध्ये, कळेल लवकरच. तो काहीतरी विचार करून म्हणाला आणि जेवण करण्यात बिझी झाला. क्षितिज पुण्यात पोहोचल्यावर डायरेक्ट पहिला ऑफिसमध्ये आला. तेव्हा आर्यश त्याच्या केबिनमध्ये होता. क्षितिज पहिला त्याला भेटायला मनात नसताना त्याच्या केबिनमध्ये निघाला. क्षितिज भेटायला आलाय हे पाहून विकी लगेचच उठला. Hello sir, how are you doing? I am good म्हणत क्षितिज केबिनमध्ये शिरला आणि पाठोपाठ विकीही तिथं आलाच. Oh bro, you here? I am surprised. Nice to meet you. तो क्षितिजला पाहून उठला आणि त्याला आलिंगन द्यायला आला. पण पहिल्यांदा क्षितिज त्याला भेटायचं सोडून डायरेक्ट खुर्चीवर जाऊन बसला हे पाहून आर्यशलाही थोडं हर्ट झालं. या मी टू. मग कसं चाललंय इकडं Aryash? Is everything good? Yeah bro, पण तू इथं अचानक? माझं सोड, तिकडं गेल्यापासून पाहतोय एकही कॉल येत नाही तुझा मला, एकही. इतका बदललायस, इतका. It's strange. Oh sorry bro, अरे खरंच अजिबात वेळ मिळत नाही. मिस्टर विकी, तुम्ही इथं काय करताय? थोडं एकट्यामध्ये मी माझ्या भावाला नाही भेटू शकत आहे का? दोघांचं बोलणं ऐकत असल्यासारखा विकी तिथं उभा होता पाहून क्षितिजने आवाज वाढवला.
सर, ऑफकोर्स, मी इथे आलो तुमच्यासाठीच. सर, कॉफी घेणार? I will call coffee for you. No thanks. तू थोडा वेळ बाहेर जाशील का? मला जरा आर्यश सोबत बोलायचंय. सर, तुमचं माझ्याकडे काही काम नाहीये ना? विकीने बळेच आर्यशला विचारलं. अ नाहीये, मी सांगतो तुला तसं असेल तर, आर्यश म्हणाला. ओके, काही लागलं तर मला कॉल करा, आहे मी बाहेर, म्हणत विकी गपगुमाने बाहेर गेला आणि क्षितिज आर्यशकडे वळला. आजचा पार्ट इथंच संपलाय. आजचा पार्ट कसा वाटला ते आपल्या कॉमेंट्समधून नक्की कळवा. धीरजला अचानक काढून टाकणं, त्याला कॅश देणं आणि त्याच्याशी संपर्क तोडणं हे सगळं एका मोठ्या डावाचा भाग वाटतोय. क्षितिजलाही आता त्या गुंत्यातले धागे दोरे समजू लागायला सुरुवात झाली आहे. जर खरंच क्षितिजला आयडिया आली तर तो आर्यशला मदत करेलच, पण कसं? कबीरच्या या सगळ्या डावाला आर्यश कसा तोंड देईल? धीरज अजून काही माहिती देईल का जी कबीरच्या राजकारणावर प्रकाश टाकेल? कार्तिक आणि क्षितिज कसं रिॲक्ट करतील जेव्हा हे सगळं उघड होईल? कथा आवडते ना? कथा आवडत असेल तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर सुद्धा करा. Thank you so much.